आज मी काय बनवते, मातीमध्ये माझं काय चाललंय, तर शाळेमध्ये मुलीला मातीची फळं बनवायला सांगितले आहेत. आता ते माझं काम चालू आहे. आंबा, आंबा. हे आहे ॲपल, सफरचंद. हे आहे पेरू. आणि हे मी अशा छोट्या छोट्या मण्या बनवलेल्या आहेत, यांची मी माळ करणार आहे. बारा मण्या बनवलेल्या आहेत, असं बारा मण्यांची माळ. आता हे जे आहे सफ सॉरी सीताफळ, त्याला मी ना असं हे पानं आणलेत झाडांची तोडून, असं मी पानं लावणार आहे. म्हणजे हे पान असेल सीताफळचं असं वाटेल म्हणून. तसंच मी पेरूला सुद्धा पान लावणार आहे. हे आहे पेरू, एक पान लावलं तरी बस आहे. हम्म बस. आता आंबा, आंबालाही पान लावलं तरी काय हरकत नाहीये. हे असं यासाठी मी एक काडी आणली झाडाची. आता या ज्या मण्या आहेत या मण्यांची माळ करायची आहे. यासाठी मी ही खराटीची काडी आणली याला होल पाडण्यासाठी. जरा याला ओलं करते आणि बरोबर सेंटरमध्ये असं मस्तपैकी आपली मण्यांची माळ अशी तयार आहे. हे बघा, दोन्ही बाजूनी होल पाडते मी, म्हणजे जेणेकरून आपणाला ओवायला हे बरं पडेल. माझा हात पूर्णपणे राट झालेला आहे. खरं तर मला खूप छान वाटतंय, कारण या सगळ्या मला वस्तू बनवताना ना मला शा माझी शाळा आठवते, माझ्या शाळेतल्या आठवणी आठवतात. कारण पहिली ते चौथी आम्ही सुद्धा मराठी शाळेतच शिकलेलो आहोत. मग तिथं सुद्धा आम्हाला अशी खेळणी बनवायला लावायची. त्यावेळी म्हणजे तिसरी चौथीची गोष्ट आठवते मला की आमचं आम्ही स्वतः अशी खेळणी बनवायचो. खेळणी म्हणा, फळं म्हणा, असं काही आमचं आम्ही स्वतः बनवायचं. पण आजकालची मुलं कशी आहेत ना, स्वतः काय बनवतच नाहीत. सगळा त्रास आहे ना तो आईवडिलांनाच देतात. माझी मुलगी दुसरीला आहे, तिला नाही बनवता येणार, म्हणून मी हे तिला जरा हेल्प म्हणून बनवते, बाकी काही नाही. हे बघा, दुसऱ्या मणीला होल पाडून झालेला आहे. असे मी बारा मणी केलेले आहेत ॲक्च्युली. मग त्या बारा मण्यांची माळ करायची आहे. खरं तर आता हे जे मण्या बनवले आहेत आधी, या मला वाटतं दोन दिवस तरी लागतील सुखायला. सुकल्यानंतर मस्तपैकी याला कलरफुल असं रंग द्यायचे आहेत, वॉटर कलर. मग याला वॉटर कलू वॉटर कलर देऊन सुकल्यानंतर मग यांना धाग्यामध्ये ओवून यांची मस्तपैकी माळ करता येईल. असे बारा मण्या मी बनवलेले आहेत छानपैकी. फळं सुद्धा आता फळं सुकायला वेळ लागतील, फळांना सुद्धा कलर करायचाच आहे. किती फळं बनवलेत मी? सीताफळ, द्राक्षे, केळी, सफरचंद, आंबा, पेरू. आता चिक्कू एक बनवायचा आहे. अशा प्रकारे मी सहा सात फळं बनवून झालेली आहेत. बस झाली एवढी फळं. <laughs> बालपण आठवतंय मला खरं तर हे अशी मातीची खेळणी बनवताना खूप छान वाटतंय. त्यानंतर हे काय आहे, हे लगेच तुम्ही ओळखाल, हे आहे सीताफळ. हां, त्याला मी झाडांची पानं थोडीशी जोडलीत मातीच्या खेळणींना आणि मस्तपैकी जरा डेकोरेट व्हावं यासाठी असं सीताफळ. हे बघा, सगळ्यात छान आंबा झालाय ना, फळांचा राजा आंबा दिसतोय ना. <laughs> आणि हे जे छोटे छोटे दिसतंय हे खरं तर काय आहे, तर हे असे मातीचे मणी बनवलेत मी. त्याला असं काडीने छानपैकी असे होल पाडलेत प्रत्येक मण्यांना. हे बघा, मग या मण्यांची ना माळ करायची आहे. अजून हे, हे सुकायला दोन दिवस लागतील. सुकल्यानंतर मग यांना मस्तपैकी कलर करणार मी आणि मग एका धाग्यामध्ये ओवणार. अशा प्रकारे टोटल सात फळं झालेली आहेत. पहा इकडे, पेरू, चिकू, ॲपल, आंबा, केळ, सीताफळ आणि द्राक्षे. आणि हे आहेत ते हे मणी आहेत छोटे छोटे मातीची, एक वीस मणी बनवलेले आहेत मी.
फळं बनवून झाल्यानंतर दोन दिवस मी सुकायला ठेवलीत आणि आता कलर करण्यासाठी घेतलेले आहेत. हे पहा, इथं दिसतंयच कलरचं काम चालू आहे माझं आणि मुलींचं. कलर केल्यानंतर ही दोन दिवस याला ठेवावंच लागणार आहे पूर्णपणे कलर यामध्ये ऑब्झर्व होण्यासाठी. हे मातीचे मणी पूर्णपणे सुकलेले आहेत. लाल पिवळे असे दोन रंगाचे मी मणी म्हणजे मातीचे बनवलेले आहेत. मग आता सुकल्यानंतर यांना कलर सुद्धा दिलेला आहे मी. आता मी यांची माळ बनवणार आहे.
आणि एस पापा जोकर सर मग कशी कशी म्हटली का? Hello friends, hello friends, hello hello hello.
हे बघा, इथं माझी माळ बनवून तयार आहे. लाल पिवळ्या रंगाची अशी माळ बनवलेली आहे मी. त्यानंतर हे पहा सीताफळ, हे आहे केळ, हा आहे पेरू, आंबा, द्राक्षे, चिक्कू, ॲपल, सफरचंद.
अशा प्रकारे कलरचं काम झालेलं आहे. ही बघा माळ पण आपली तयार आहे. लाल पिवळ्या रंगाची अशी माळ, द्राक्षे, केळ, आंबा, ॲपल, सफरचंद आहे, चिक्कू, पेरू, हे आहे सीताफळ. अशा प्रकारे सात फळं झालेली आहेत आणि एक मातीची माळ. ही बघा माळ पूर्णपणे बनवून तयार आहे. द्राक्षे फळं दाखवते मी तुम्हाला. रंगाचं काम तेन बनवून सगळं काही रेडी आहे आता. ॲपल, केळ, पेरू, चिक्कू, त्यानंतर आहे आता आंबा. अशा प्रकारे मला जमल तसं मी फळं बनवलेले आहेत, कलर पण केलेला आहे. आता आहे सीताफळ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मुलीच्या शाळेतील एक उपक्रम म्हणून मी मातीची खेळणी बनवली आहेत. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते.